Let's go.
मला पिल्या कोणीतरी आलेलं दिसतंय यार. ए, यार ते सी- सीताफळ कोण तोडायलंय? तोडू नक ना. काय म्हणा, मगापासून बघायला लागलोय, त्याला काय नेऊन काय लागलास? Stop. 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 नाही हो, दोन चार फक्त घेतले तर मी. तुम्ही बघा, दोन चार घेतले तर हे काय नेत नाही मी, लेकरायलाच खायला नेतो या. फक्त दोन चार घेतले तर तुम्ही बघा की. तू दोन चारच म्हणायला लागलास, आम्हाला लागतील का नाही म्हणाव? पुन्हा बाजारात नेऊन काय लागलास हं? ते दोन चार सुद्धा न्यायचे नाही तर नेऊ नको ते सीताफळं. पिल्या घेते परत सीताफळं. ते दोन चार सुद्धा न्यायचे नाही तर सांगून ठेवतो तुला. डबल येऊ नको बघ इकडे. आता डबल आलास की झपकीच येत आता सीताफळाला. तुमच्या तुमच्या एरियात तोडायचे सीताफळ तुम्ही.
No, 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 no.
आता डबल तोडीत नाही हो आता, एवढी बार माफ करा, मारू नका. आता डबल नाही तोडीत. थोडं थोडं मागे सर. आता डबल तोडीत नाही तुमच्या इकडे मी डबल आता येत बी नाही. आता एवढी बार हाणू नका, जातो आता मी. हा, जातो म्हणलं. करतो. आता डबल येऊ नको काय. डबल जर आला असता तू गुमुकुमुच करून टाकील, गुमुकुमू. हा, एवढी बार तुला माप आहे. काय म्हणलं भैया? त्याची पिशवी घे, चल त्याची पिशवी घे आधी, त्याची पिशवी घे. हं, कर.